नमस्कार मंडळी, TechTadka चोवीस बाय सातमध्ये मी Priyanka Patil तुमच्यासाठी घेऊन आलीये एक जबरदस्त Tech News. Apple म्हणजे Apple, काय चाललंय काय त्यांचं? तर ऐका, Apple आपल्या Clips ॲपला टाटा बाय बाय करतंय. हो, बरोबर ऐकलत. कंपनीने हे ॲप App Store वरून काढून टाकलंय आणि आता यापुढे कोणतीही नवीन अपडेट्स येणार नाहीत. दहा ऑक्टोबरपासून हे ॲप नवीन युजर्ससाठी उपलब्ध नाहीये, पण जर तुम्ही जुने युजर असाल तर काळजी करू नका. तुम्ही अजूनही हे ॲप तुमच्या सध्याच्या किंवा जुन्या I O S आणि आयपॅडॉस व्हर्शन्सवर वापरू शकता. इतकंच नाही तर गरज पडल्यास तुम्ही तुमच्या Apple अकाउंटमधून ते परत डाउनलोडही करू शकता. पण खरी गंमत पुढे आहे. <laughs> अपडेट्स बंद झाल्यामुळे हे ॲप कालांतराने वापरायला थोडं अवघड होऊ शकतं. त्यामुळे Apple युजर्सना एक विनंती करतंय की क्लिप्समध्ये बनवलेले व्हिडिओज, इफेक्ट्स असले किंवा नसले, तुमच्या फोटोज ॲपमध्ये डाउनलोड करून घ्या, म्हणजे तुम्ही ते नंतर इतर ॲप्स वापरून एडिट करू शकाल. व्हिडिओ शेरी सेव्हन्टी सेवन. दोन हजार सतरामध्ये हे Clips App लॉन्च झालं होतं, तेव्हा स्नॅपचॅट आणि इंस्टाग्राम स्टोरीजला टक्कर देण्यासाठी Appleचं हे पाऊल होतं असं वाटलं होतं असं वाटलं होतं. यात युजर्स फोटो आणि व्हिडिओ एकत्र स्टिच करून त्यावर फिल्टर्स, इमोजी आणि म्युझिक ॲड करू शकत होते. खरं तर तेव्हा काही जणांनी म्हटलं होतं की हे ॲप Appleला स्वतःच्या हार्डवेअर आणि सॉफ्टवेअरची क्षमता दाखवण्यासाठी आणि युझर्सना सोशल मीडिया इकोसिस्टममधून बाहेर काढण्यासाठी मदत करू शकतं. सुरुवातीला Appleने क्लिप्समध्ये नवीन फीचर्स ॲड केले, पण गेल्या काही वर्षात अपडेट्स फक्त बग फिक्सेस पुरते मर्यादित होते. शिवाय आश्चर्याची गोष्ट म्हणजे रेडिटवर Appleचे चाहते फारसे नाराज दिसत नाहीयेत. अनेकांनी सांगितलं की त्यांनी हे ॲप कधी वापरलंच नाही किंवा काही वर्षांपूर्वी एकदा वापरून पाहिलं होतं, एवढंच. शिवाय आजच्या OpenAIच्या Soraसारख्या जनरेटिव्ह AI Video Apps च्या जमान्यात, जिथे लाखो डाउनलोड्स होत आहेत, तिथे क्लिप्ससारखं खरं फुटेज वापरून बनवलेलं ॲप थोडं जुनाट वाटू शकतं, नाही का? एकंदरीत Apple क्लिप्सचा प्रवास इथेच थांबतोय. जुन्या आठवणी जपून ठेवा, पण नवीन टेक्नॉलॉजी स्वीकारायला तयार रहा. TechTadka चोवीस बाय सातसाठी मी Priyanka Patil, धन्यवाद.